आज सकाळी तावडे साहेबांची भेट घेऊन ज्युनियर कॉलेजच्या संदर्भात वयाची आणि विद्यार्थी संख्येची अट शिथिल करून परत ज्युनियर कॉलेजेस जे पात्र ठरतात त्यांना शासनाकडे पाठवण्याचे आदेश निर्गमित होणार आहे. तिथून आज परत आयुक्तांकडे आलो. आयुक्तांकडे एक परत मॅरेथॉन बैठक झाली, जवळपास 3 तासाची. नैसर्गिक वाढीच्या 5972 तुकड्या किंबहुना त्यापेक्षाही जास्त या 2012-13 पर्यंत दिलेल्या आहे, त्या सर्व तुकड्यांची माहिती, मूल्यांकन नाही, रोस्टर, विद्यार्थी संख्या आणि शिक्षकांची मान्यता ही आयुक्त स्तरावर येत्या काही दिवसात अपडेट करायचं ठरलं. त्या संबंधात आयुक्त 1-2 दिवसात पत्र काढणार आहेत, त्यानंतर त्या शासनाकडे पाठवण्यात येतील. दुसरी